रगाचा दिसतंय. घाल शोनू, गॉगल घालून दाखव पहिला लवकर.
अरे बघ भावा, तिथनं पाहिला तर मी ते मागे इथून जाऊ.
घाल ना. घाल. मस्त जेवण वगैरे झालं. हे सुद्धा येऊन जेवून गेले. आता गौरांशला जरा मी एक ते वीस अंक लिहायला दिले, कारण रोज सांगितलेला आहे अभ्यास, आणि जर रोज अभ्यास नाही केला तर सगळं हे डोकं आहे ते खाली होणार.
नाही, मला नाही. लांब गेलो का नाही?
जाओ, बाय बाय सोनू, बाय.
ए बाय. अच्छा.
जा हा इकडं. ए आई, इकडं जा हा.
ए, बघ मम्मी काय बोलते. हे बघ, आता आता बघ.
तर आत्ता मी पास्ता बॉईल करायला ठेवलेला आणि त्याच्यानंतर हॉलमध्ये झाडू मारून घेतला. आता बाहेर बोललो जरा टायमात मारते आणि आत्तापासून स्टार्ट केलं तर माझं होणार, कारण मंदिरात वगैरे सुद्धा जायचं आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आहे मंगळवार, भाजीचा दिवस. तर आता भाजी जेवणामध्ये काय, आईंनी चवळी भिजत टाकले मला वाटतं आणि पालकची जुडी आणली काल, तर ती बनवायची आहे. आता कपडे वगैरे धुवून झाले, टाकले. आता जस्ट गौरांश पण उठला, त्याची आंघोळ करायला सांगितलं, त्याला आंघोळ केली, तयारी केली, बसल्या, नाश्ता दिलाय. वाजले तर खूप अकरा वाजायला आले, अकराला दहा मिनटं बाकी आहेत आणि खूप टाईम झाला. अजून झाडू मारून झाले समजा, माझी लादी पुसायची बाकी आहे फक्त. आणि ना एवढा थकवा येतोय ना आता काय सांगू. आणि आज जरा गौरांच्या स्कूलमध्ये सुद्धा जायचे, ते पेपर जमा करायचे आहेत, जमा केले म्हणजे ती एक टेन्शन निघून जाईल माझी. आणि आता हे असं आलं आहे, झोप पूर्ण होत नाही का काय नाही काय माहिती आहे, डोळ्यासमोर माझ्या असं आलं आहे. आणि एवढा गरम एवढा गरम, आणि या कपड्यांमध्ये तर एवढा गरम होतं ना, पण ना इलाज आहे, घालायला लागतात. आणि आता आठवा महिना चालू झाला आहे, तर जरा काय बोलतात काळजी घ्यायला लागणार आहे. जास्त धावपळ नाही, हालचा हालचाल नाही. आठवा महिना गेला ना की जरा रिलॅक्समध्ये, म्हणजे नववा महिना चालू झाल्यावर मग टेन्शन नाही. तर रात्रभर मला ना म्हणजे झोपेतसुद्धा माझ्या तेच विचार येतात की आठव्या महिन्यात म्हणजे काय म्हणतात, आठव्या महिन्यात डिलिव्हरी होते माझी, आठव्या महिन्यात डिलिव्हरी होते, अशी भीती मनामध्ये बसून राहिले माझ्या. काय माहिती काल रात्री तेच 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 विचार नुसते माझ्या डोक्यात, आणि त्याच्यामुळं नीट झोप पण नव्हती येत. झोपले तशी, पण तेच विचार तेच विचार सकाळपर्यंत. आणि आपण रात्रीचा विचार करत असतो ना, ते जास्त अजून आपल्याला असं वाटतं की ते खरंच होणार, खरंच होणार आणि एकदम भीती मनामध्ये बसलेली असते. रात्रीचा आपण जर विचार करतो ना ते सांगते, आणि सकाळी जर विचार करायला लागलो ना तर एवढे म्हणजे गडद नसतात किंवा आपल्याला वाटत नाही की हां हे खरोखर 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 होणार असं. पण रात्रीचा विचार करायला लागलो ना, माझ्या बाबतीत तर आहे, रात्रीचा विचार करायला लागलो ना की असं वाटतं की खरोखर होणार, खरोखर होणार असं. तर चला आता ही लोकंसुद्धा आज जाणार आहेत, जसकारची जत्रा आहे तर तिकडं मी नाही जाणार आहे. संध्याकाळी <coughs> मी घरात राहणार आहे. बघू उद्याचा जायचा विचार आहे माझा संध्याकाळी फक्त मामाकडं. ते पण आई मला बोलते नको येऊ, असं रात्री येऊ नको, तसं येऊ नको. बघू ते उद्याचं उद्या, आत्ता आजचा आज बघायचं. आता दुपारचं यांचं जेवण असणार, ते मी नक्की तुमच्या नंतर शेअर करेलच, तर तुम्ही कंटिन्यू राहा. आता मी पटापट कामं उरकते. गौरांशला अंगणवाडीत पाठवते पहिला तर, कारण अकरा वाजलेत, मला सुद्धा शाळेत जायचं आहे गौरांशच्या, त्यालासुद्धा अंगणवाडीत सोडते. आता नाश्ता दिल्याने मी रोल करून दिले तरी भेंड्याची भाजी टाकून चपाती. आता बघूया काय संपलं आणि काय नाही, तर तिथं बसायला लागेल थोडा. मी सुद्धा आराम करते, एक केळा खाते. बदामसुद्धा टाकायचे विसरले मी काल रात्री, जास्त टाकत नाही रोज रोज, कधी कधीच टाकते, तर आता विसरले मी. पण एक केळा आहे तर आता केळा खाऊन घेते. चपाती खाल्ली तशी, पण भूक लागते स्टेजमध्ये, तर एक केळा खाऊन घेते आणि बसते त्याच्याजवळ जरा, म्हणजे संपवेल तो. तर चला कंटिन्यू राहा. तर आता मंडळी वाजले ते म्हणजे किती वाजले रे?
मला नाही माहित.
तीन सव्वा तीन वाजले असतील I guess, असं वाटतंय मला.
नाही आवडले.
आणि मस्त जेवण वगैरे झालं, हे सुद्धा येऊन जेवून गेले. आता गौरांशला जरा मी एक ते वीस अंक लिहायला दिलेत, कारण रोज सांगितलेला आहे अभ्यास, आणि जर रोज अभ्यास नाही केला तर सगळं हे डोकं आहे ते खाली होणार शाळेत जाईपर्यंत, म्हणून.
नाही, मला नाही दिसत.
आणि या लोकांची चालले तयारी, आई वगैरे तयारी करतील आता, साडे वगैरे लावायला घेतील, मग नंतर हे आले की मग याची तयारी करणार. आणि माझा बाबू चालला आहे वस्तीला मामाकडं.
नाही नाही, मी दुसरं बनवलेलं.
हां, युवांश पण येणार आहे, तो दोन तीन दिवस राहणार आहे. हां, दोन तीन दिवस राहणार आहे. बघू कसा राहतोय, काय करतोय तिकडं, मग फोन करून विचारू आईला.
मी दुसरं बनवलेलं.
जाऊ दे, दोन तीन दिवस जरा सवय तरी झाली पाहिजे.
ए, मी वरती लिहू का वरती?
आली ली पटकन, हा बोलले ली लवकर, तर सवय तर झाली पाहिजे. बघू बोललो कसा राहतोय कसा नाही ते. आणि इथं बसल्या बसल्या मी सुद्धा असा डोळा लावून घेतलाय, थोडंसं ड्रॉइंग सुद्धा केलंय त्याने.
आता नंतर मी एकटीच आहे घरामध्ये. बघूया काय बनवायचं आहे जेवण. जेवण तर झालं आहे, आता आराम चाललेला आहे. आता आराम करायचा आहे थोडा. आता हालचाल वगैरे कमी करायची आणि स्कूलमध्ये गौरांच्या आज गेलो नाही, आता उद्या वगैरे बघू. एवढं थकल्यासारखं झालं ना, आणि यांनी झेरॉक्ससुद्धा नव्हते आणली काढून, तर मग मी थोडीशी झोपली. तर याला दिले अभ्यास. आता हे किती वाजता येतात काय माहिती. यांना निघायला साडेतीन चार तरी वाजतील. मला असं वाटतं आता तीन वाजले असतील. बघूया कधी निघतात, काय करतात ते ते मी शेअर करेलच तुमच्यासोबत. तर कंटिन्यू राहा. आणि इथं आईंची मी केस विंचरते, कारण कुठं बाहेर जातंच म्हणजे असं काय प्रोग्राम वगैरे असला ना तर केस आईंची मीच विंचरते. आणि हीच आपली साधी सिंपल केस असतात, फक्त पाठीमागे बन वगैरे बांधायचा आणि पुढून पप काढून मग ते गुलाबाची वेणी लावायची, असं असते. तर आता त्यांना जत्रेला जायचं होतं म्हणून त्यांनी तयारी केलेली होती. हा बघा कसा उघडा आला आहे, गरमी आणि ते लेझरचा येड लागले त्याला. तर आता तयारी वगैरे केली, म्हणजे साडी वगैरे लावलेली आईंनी, फक्त केस आणि पावडर टिकली बाकी होती. तर आता मी केस विंचरून घेते त्यांची पटापट. रगाचा दिसतंय, घाल शोनू गॉगल घालून दाखव पहिला लवकर,
अरे पण भावा तिथनं पाहिला तर मी ते मागे जाईल, तुम्ही इथून जाऊ.
घाल ना घाल ना. फोटो काढलेला आहे मस्त गौरांचा, नंतर दाखवते. आमची केस काढलेत म्हणून ही टोपी नाही रे.
त्याला मारून गेले बिचाऱ्याच्या पायाच्या वर, बिचाऱ्याच्या पायाचं
इकडे पप्पा तुमचा काढते हो इथं गौरांसोबत उभा राहा.
रक्त येतं.
लांब गेलो का नाही?
जाओ, बाय बाय
मी काय बोलते,
हे बाय.
सोनू बाय.
अच्छा हा.
जा हा इकडं, ए आई इकडं जा हा,
ए बघ मम्मी काय बोलते, मम्माला बाय
हे बघ आता आता बघ.
मग तू बोल मम्मीशी
बाय.
आई इकडं जाशील ना.
आधी,
हा.
हा युवांश आलाय.
बाय कर मम्माला, खाऊ आणीन बोल मम्माला.
हे बघ दांडीवाला दांडीवाला
अरे तू मम्मीशी बोल, खाऊ आणीन मम्मीला सांग.
हा
दांडीवाला आधी हे बघ हाड.
आईला पण मिठाई घेऊन जा हा.
मम्मा तुला हाड काढते येते का हाड? हाड.
काय सांगितलेलं ऐकलं?
हा.
हा मस्ती करू नको,
मम्मीला बोल तुला पण खाऊ घेऊन येईन. आईला आईला
मिठाई.
जा.
बाबूला बाय बोल ना मग.
युवांच्या तिथं आंबे पाडा, कैरी पाडा.
का काय काय क- तुला काय बोलू?
मला काहीतरी आण मिठाई बोर कानातल्यान मला पप्पाला सांग.
बोल बोल. नाही बोल. नाही मी बोललो.
बोर आणताय जा.
आणि अं, बाबूला काय पाहिजे? ती बोरं बघायला, बोरं भेटली तर.
बाबूला बाबूला आहे ना माझ्याकडे.
हा
हो तुझी तुझी मिठाई नवीन विचार काय पाहिजे मम्माला.
जावा.
नाही.
लेट होतो.
बाबूला मी देत ना बा. स्पायडरमॅन.
चला हे लोक चाललेत, अजून काही गेले नाही बघा, तिकडे दिसतात.
अजून कोण चाललंय त्यांचं जायचं. तर आता मी थोड्या टायमात बाहेर झाडू मारेन. आत्ताशी गेले तर मग झाडू मारायला नको, आता नंतर मारते. आता मी पहिला काहीतरी खाते, मला काहीतरी बनवते. सगळं ओटा वगैरे सगळं साफच आहे समजा, पण कपडा मारून घेईल मी आता, पुसून वगैरे घेईल, सगळं करून मग बसेल. अजून कालच्या दोन चपात्या आहेत, थोडासा पास्ता आहे, थोडासाच आहे, माझ्यापुरता बस होईल, थोडासा बनवते, मला आवडतो. आता काय गौरांश पण गेलाय, काय सांगता येत नाही, राहील नाही राहील आईकडं, जाईल नाही जाईल, बघू आता काय करते ते. तर आत्ता मी पास्ता बॉईल करायला ठेवलेला आणि त्याच्यानंतर हॉलमध्ये झाडू मारून घेतला. आता बाहेर बोललो जर टायमात मारते आणि आत्तापासून स्टार्ट केलं तर माझं होणार, कारण मंदिरात वगैरे सुद्धा जायचंय. वाजलेत ना पावणे सहा वाजायला आलेत. आणि आता मला मस्त शिमला भेटले फ्रीजमध्ये, याच्यात सुद्धा पास्त्यामध्ये सुद्धा टाकायला होईल मला. आणि मला शिमला बटाटा ही भाजी खूप आवडते आणि ती सुद्धा भाकरीसोबत, हा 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 हा. खोई घेऊन ठेवले, एकच भाकरीची खोई घेतले, जास्त नाही, ही लोक तर नाही आता जेवायला. तर माझी मज्जा आहे. मला शिमला बटाटा खूप आवडतो आणि असं तिखट तिखट भाजी, आणि ती पण वाफेवर शिजवते मी मस्तपैकी. तर आता बघू. तर मला शिमला भेटले, मस्त शिमला बटाटा भाजी. आता पास्ता बनवते, त्याच्यानंतर बाकीची कामं करून घेते, जसं बाहेर वगैरे झाडू मारायचं आहे. त्याच्या अगोदर लस्सी बनवलेली होती, तर थोडीशी मस्त थंडगार पिली, चहा वगैरे नको पियाला म्हणून मी लस्सी पिऊन. कांदा झोमतो खूप. आणि गौरांचं काही सांगू शकत नाही, गौरांश राहील नाही राहील, कारण अचानक मूड बदलू शकतोय त्याचा. तर आल्यावरच आता समजेल राहिलाय नाही राहिलाय. चला आता मी बनवून घेते. आणि मी पहिल्यांदाच बनवते हे पास्ता असा.
बघूया कसा होतो. नाही तर ताई नाही तर भाऊ बनवतात दोघं. तर माझ्यापुरता मी जरा भाजी जास्तच टाकते, फटाफट बनवून घेते. आणि पास्ता माझा रेडी आहे बघा, कसा येईल तसा बनवलाय. फॅन कुठं चालू केलाय. मस्त आता करून घेते नाश्ता. तिकडं शिमला मिरचीच्या भाजीला सगळं कापून ठेवलं आहे आणि भाकरींचं पीठ वगैरे मळून ठेवलं आहे एक भाकरीचा. ते काय आता पटकन होईल, वाजा वाजायला आलेत सहाला पाच मिनटं. अवतार मी माझा नंतर नीट करणार, पहिला खाऊन घेते. बघू कसा झालाय. झालाय खाण्यासारखा तरी झालाय. सॉस वगैरे मी कमीच टाकले. हा गरम आहे. तर आता इथं माझी भाजी टाकून झाले. ताईला मस्त वाफेवर शिजवायची आणि नैवेद्यासाठी मी खिचडी भात टाकणार आहे. तर तवा ठेवलाय, त्याच्याने काय बोलतात त्याच्यावर भाकरी टाकते. तर ओटा वगैरे क्लीन करून झालेला आहे, आताच फ्रेश झाले जरा. केस वगैरे धुतली सकाळी, पण ते मला ओटा वगैरे क्लीन केला. सकाळी केस धुतलेली ती अजून विचारले नाहीत. मी बोललो आता टाईम होईल, कारण पावणे सात वाजायला आले आणि मला जायचं आहे मंदिरात. आता एवढा कंटाळा आला ना, सगळीकडं झाडू मारून घेतला, ओटा पुसला, भांडी होती ती घासून घेतली, भाजी बनवली, भाकरी बनवली एक, आणि आता मंदिरात जाते पटकन. दिवाबत्ती करते दोन्हीकडची सुद्धा. आणि थकल्यासारखं होते खूप बेकार गरमी.
खूप बेकार गरमी. बाहेर सुद्धा झाडू मारायचं आहे, गाडी काढले तिथं. चला चला तर वाजलेत पावणे अकरा, अजूनही लोक आलेले नाहीत. कधी येणार काय माहिती. मस्त पिक्चर बघितला आहे का मी. आणि हा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता तोपर्यंत जागा राहायचं जोपर्यंत ही लोकं येत नाही तोपर्यंत. आता हॉलमध्येच थोडा फेऱ्या मारत बसते.